एकत्र बसतात चर्चा करतात तशा पद्धतीनं आज एक ते साडेतीन अशा प्रकारचा सा तो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम ते घेणार कळल्यानंतर मला तटकरी साहेबांचा निरोप झाला की तुम्ही पण होता आणि त्या निमित्तानं मीडियाशी पण आपल्याला बातचीत करता येते त्या प्रकारे बातचीत केली मीडियाने पण आम्ही प्रश्न विचारले आणि त्याची उत्तर दिली आणि त्याचबरोबर आज एकनाथराव शिंदेजी मी देवेंद्रजी आणि आमचे तिन्ही पक्षांचे काही प्रमुख सहकारी असं आम्हाला एकत्र बोलवलेलं आहे आम्ही एकत्र चर्चा करू उदयाच एवढी मोठी जबाबदारी महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीवर टाकलेली असल्यामुळं आपण पुढचं प्रकारे आपलं मंत्रिमंडळ असलं पाहिजे किती त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि इतर दोन उपमुख्यमंत्री याबद्दलची सगळ्यांची साधक चर्चा होईल आणि त्या चर्चेमधन बरेच काही अंतिम स्वरूप या सगळ्या गोष्टीला सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा स्थापन करण्याचा दृष्टिकोन